शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण माहिती पाहणार आहोत तर ती म्हणजे पावसाळी मेथी लागवड, पावसाळी मेथीची पेरणी ही कशा पद्धतीनं करायची आणि विशेष म्हणजे पावसाळ्यात नेमकी कोणत्या महिन्यात आपल्याला मेथीची लागवड करणं आवश्यक आहे, जेणेकरून आपले पैसे हे जास्त प्रमाणात होतील. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं Ashtavinayak Agro Tech या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आम्ही जे काही मेथीची पेरणी केली आहे, लागवड केलेली आहे, तर ही सहा दिवस सहा दिवस झाले आहेत आणि मेथीला उतार हा शंभर टक्के झालेला आहे. त्याचबरोबर मेथीची लागवड पेरणी ही आम्ही बेड स्वरूपात केलेली आहे. याला रेन पाईप याचा वापर रेन पाईप याचा वापर केलेला आहे. बघू शकता तुम्ही रेन पाईप कशा प- प्रकारे टाकलेले आहेत. त्यानंतर पावसाळी मेथी लागवड ही आपल्याला कशा पद्धतीने करायची, त्याचबरोबर पावसाळ्यात कोणत्या महिन्यात आपल्याला मेथीची लागवड करणं गरजेचं आहे, त्याची संपूर्ण माहिती आज आपण मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, प्रथम अस आले असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन घंटीला ऑल नोटिफिकेशन करायचं आहे. आणि जर का तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक पेजवर पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. ज्या जे शेतकरी फेसबुकवर पाहते पाहत असतील त्यांनी यूट्यूब चॅनलची लिंक फेसबुक पेजच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि जे शेतकरी यूट्यूबवर पाहत असतील तर त्यांनी यूट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फेसबुक पेजची आपल्या लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन त्यांनी फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, पावसाळी मेथी लागवड पेरणी ही कशा प प्रकारे करायची, त्याचबरोबर मेथीवर जे काही रोग येतात तर त्यावर कशा पद्धतीनं नियंत्रण मिळवायचं आहे तर हे देखील आपण जाणून घेऊया. तर सर्वात आधी लक्षात घ्या, मेथी लागवड ही आपल्याला पावसाळ्यात करायची आणि विशेष म्हणजे पावसाळ्यात मेथी लागवड ही श्रावण महिन्यात आपल्या आपली मेथी ही बाजारात विकू शकतो आणि आपले जास्त प्रमाणात पैसे होऊ शकतात. अशा टायमाला मेथीची लागवड पेरणी करणं आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला एकरी तीस किलो बियाणे लागत असते मेथीचे. डॉलर कंपनीचं बियाणं आपण खरेदी केलं तरी चालेल. डॉलर कंपनीचं बियाणं आपण खरेदी केलं तरी चालेल. ऐंशी ते नव्वद रुप रुपये किलो आपल्याला याप्रमाणे आपल्याला कोणत्याही दुकानात मेथी बियाणे मिळते. त्यानंतर मेथीला योग्य प्रकारे बुरशीनाशक हे चोळून घेणे आवश्यक आहे. त्यानंतर मेथीची आपण पेरणी करू शकतो, हाताने टाकू शकतो, त्याचबरोबर हाताने पसरून फेकून देऊ शकतो. त्यानंतर लगेच आपल्याला पाणी सोडायचं आहे. तर लक्षात घ्या, मेथीची लागवड पेरणी करण्यासाठी करण्याआधी आपल्याकडे शेण चांगले कुजलेले शेणखत उपलब्ध असल्यास टाकून द्यायचं आहे. तुम्ही जर पावसाळ्यात लागवड करताय तर बेड हे आपल्याला शंभर टक्के उपलब्ध असणे आवश्यक आहे. ट्रॅक्टरच्या साहाय्यानं साडेचार फुटाचे बेड तयार करायचे आहे. पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन निवडावी. आता आमची ही मेथी सहा दिवसांची झालेली आहे आणि उद्या मी याला प्लेन बुरशीनाशकाची फवारणी करणार आहे. त्यात बाविस्टीन किंवा एलिड याची फवारणी करणार आहे. मेथी ही निघेपर्यंत टप्प्याटप्प्याने तुम्हाला या व्हिडिओ व्हिडिओज आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहेत. आता लक्षात घ्या, मेथीवर रोग हे कोणते येतात आणि फवारण्या तर लक्षात घ्या, मेथीवर फवारण्या आपल्याला कोणत्या करायच्या, तर सर्वात पहिलं ज्यावेळेस आपली मेथी उगवून येते त्याच वेळेस मर ही जास्त प्रमाणात होते, मर रोग हा जास्त प्रमाणात येतो. अशा वेळेस आपल्याला काय करायचे, तर मेथी उगवून आल्यानंतर सहाव्या ते सातव्या दिवशी आपल्याला प्लेन बुरशीनाशकाची फवारणी करायची. त्यानंतर मेथीला जे खत व्यवस्थापन करायचे तर ते प्लेन चोवीस चोवीस झिरो या खताचा पातळ हात आपल्याला देणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर मेथी जी काही पिवळी पडते किंवा पानं कर्जाळतात, त्याचबरोबर जे काही नागाळे आहे तर यावर जे फवारणी आहे तर ती म्हणजे रेडोमिल गोल्ड आहे. त्यात आपल्याला बायोझाईम घ्यायचं आहे. त्यानंतर जे कीटकनाशक होईल तर ते आपण प्रोपेक्स सुपर हे वापरायचे आहे. तर याचा वापर तुम करून मेथी फवारणी करायची आहे. त्यानंतर मेथीची जी काही वाढ आहे, शाकीय वाढ आहे, ही ती जास्त प्रमाणात होण्यासाठी मेथीचा दांडा योग्य प्रमाणात होण्यासाठी आपल्याला जी फवारणी करायची तर ती म्हणजे गोदरेज कंपनीचं डबल आहे. तर याची देखील आपण प्लेन स्वरूपात फवारणी करू शकतो आणि मेथी ही हिरवीगार करू शकतो होणार आहे आपली. मेथीचा दांडा देखील एक नंबर राहणार आहे. आणि विशेष म्हणजे आता मेथी ही जी काही लागवड करतोय तर ती तर ती लाल कोरूची मेथीचं बियाणं घ्यायचं आवश्यक आहे. मार्केटमध्ये आपल्याला कुठेही बियाणं उपलब्ध होते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पावसाळ्यात आपल्याला मेथी लागवड ही कोणत्या महिन्यात करावी, तर लक्षात घ्या, जो काही श्रावण महिना येतो तर यामध्ये भरपूर सारे उपवास राहतात. सोमवार, शनिवार, गुरुवार, रविवार, मंगळवार, बुधवार असे उपवास राहतात. तर उपवास सोडवताना मेथीची भाजी ही हमेशा लागते. तर त्यासाठी पावसाळ्यात मेथी लागवड करताना आपण श्रावण महिन्यात मेथी आपली उपटायला येईल, काढायला येईल, बाजारात नेता येईल अशा या पद्धतीनं लागवड पेरणी करणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. आणि विशेष म्हणजे पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडणं आवश्यक आहे. आणि बेडच्या साहाय्यानं मेथी लागवड करायची. आणि मेथीला पाणी द्यायचं ठरलं तर आपल्याला जे स्प्रिंकलर आहे, रेन पाईप आहे, तर याचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, ही होती तर शेतकरी मित्रांनो ही होती ही होती मेथी लागवड करून सहा दिवसाचे नियोजन. तर आणि येथून पुढे टप्प्याटप्प्यानं व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. ज्या कोणी शेतकरी बांधवांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेलायकॉन घंटीला ऑल नोटिफिकेशन करायला विसरू नका. तर भेटूयात पुढील अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.